लवंग अर्चन रहस्य. जर ही सेवा तुम्ही अगदी श्रद्धेने भक्तिभावाने केली तर तुमच्या घरामध्ये अष्टलक्ष्मी स्वतः वास करेल. लक्ष्मी चंचल असते असे सगळे म्हणतात, पण एकदा का ती जर आपल्या घरात स्थिर झाली तर सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचा आपल्या घरावर वर्षाव होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी अशी एक दिव्य सेवा म्हणजेच लवंग अर्चन रहस्य. जर ही सेवा तुम्ही अगदी श्रद्धेने भक्तिभावाने केली तर तुमच्या घरामध्ये अष्टलक्ष्मी स्वतः वास करेल. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की लवंग अर्चन म्हणजे नेमके आहे तरी काय. लवंग म्हणजे एक साधा मसाल्याचा दाणा नाही, तर ते एक लक्ष्मीचे प्रतीक आहे. लवंगाचा सुगंध हा घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं कार्य करते आणि आपल्या घरामध्ये शांतता आणि सकारात्मक कंपन निर्माण करतो. शास्त्रानुसार सांगायचे म्हटले तर लवंगाचे केलेले अर्चन हे लक्ष्मी मातेचे आवाहन मानले जाते. ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मीची स्थिरता नाही, नोकरीमध्ये अडचणी सतत येत असतात, कार्यामध्ये बाधा येत असतात, तर अशा लोकांनी हा उपाय नक्कीच करावा. लक्ष्मी मातेची ही सेवा त्यांनी नक्कीच करावी. अर्चन करण्याची पद्धती आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम आपलं घर हे स्वच्छ करून घ्या. आपल्या घरातील देवघरामध्ये देवीसमोर, कुलदेवतेच्या फोटोसमोर किंवा श्रीयंत्रासमोर दीप प्रज्वलित करा. दिवा लावल्यानंतर 11, 16 किंवा 21 लवंग आणि प्रत्येक लवंग ही फूल असलेलीच घ्यावी. ही लवंग देवीला अर्पण करताना या मंत्राचा उच्चार नक्की करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः हा मंत्र प्रत्येक लवंग अर्पण करताना म्हणावा. सर्व लवंग ही देवीला अर्पण केल्यानंतर मनोभावे मनातल्या मनात प्रार्थना करा, हे लक्ष्मी माते, आमच्या घरात स्थैर्य, संपन्नता आणि आरोग्य नांदो. अर्चनानंतर त्या लवंगा प्रसाद म्हणून सेवन करा. अष्टमी तिथी किंवा शुक्रवार बघून 11 लवंगा या महालक्ष्मी समोर अर्पण करून महालक्ष्मी अष्टकम हे 11 वेळा पठण करावे. पुढील अष्टमीला त्या लवंगा बदलून नवीन लवंगा ठेवा. जुन्या काढलेल्या लवंगा या कापुरामध्ये टाकून जाळून टाका आणि त्याचा धूर हा घरामध्ये सर्वत्र ठिकाणी पसरवा. यामुळे आपल्या घरातील नेगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. या उपायामुळे आपल्या घराची आर्थिक स्थिती ही चांगली होते, लक्ष्मी स्थिर होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि आरोग्य नांदते. आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा वास म्हणजेच धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयलक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी इत्यादी 8 रूपांमध्ये लक्ष्मी मातेची कृपा ही आपल्यावर बरसते. दुर्गाष्टमी हा नवरात्रीचा शिखरबिंदू असतो, त्यामुळे ही सेवा जर तुम्ही दुर्गाष्टमी ही तिथी बघून केली तर अतिशय शुभदायी आणि फलदायी ठरते. या दिवशी केलेली सेवा ही अनेक पटींनी आपल्याला लाभदायी ठरते. तर मित्रांनो, लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर ठेवायचे असेल तर लवंग अर्चन ही विधी, ही सेवा नक्कीच मनोभावे करा. विश्वास ठेवा, महालक्ष्मी या स्वतः तुमच्या दारात येतील आणि अष्टलक्ष्मीचा वास हा सदैव तुमच्या घरात राहील. तर ही सेवा अगदी मनोभावे करा आणि माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करा. श्री स्वामी समर्थ.